रामकृष्णहरी मित्रांनो, सर्वांना जय भीम, जय शिवराय. मित्रांनो, देश आज विचित्र अवस्थेमधून जात आहे आणि या सर्वांमध्ये शेतकऱ्यांची हालत तर न सांगितलेली बरी. जागतिक हवामान बदल, बदलतं वातावरण आणि सरकारचं धोरण यामुळे भारतातील कोणत्याही शेतकऱ्याला असं वाटत नाही की माझ्या मुलानं सुद्धा शेतकरी बनावं. इतकी वाईट अवस्था शेतकऱ्यांची झालेली आहे. मित्रांनो, महागाई प्रचंड वाढलेली आहे, खताचे भाव प्रचंड वाढलेले आहेत. डी ए पीचे भाव तीन हजार, दहा सव्वीस सव्वीसचे भाव तीन हजार, खतांचे भाव प्रचंड, नांगरटीचे भाव प्रचंड, बियाणाचे भाव प्रचंड आणि इतकी प्रचंड महागाई वाढलेली असताना अशामधून पीक घ्यायचं आणि ते पीक पदरात आल्यानंतर नरेंद्रभाई मोदींनी निर्यात बंदी करायची. मित्रांनो, आज सकाळी फेसबुकवर एका शेतकऱ्याचा व्हिडिओ पाहिला. साठ सत्तर गोण्या कांदा तो शेतकरी अगदी फुकट घेऊन जा म्हणत आहे आणि स्वतःला शेतकरी म्हणून स्वतःला शिव्या देत आहे. म्हणजे महात्मा फुले यांनी शेतकऱ्यांचा असूड या पुस्तकामध्ये ज्या शेतकऱ्यांच्या व्यथा सांगण्याचा प्रयत्न केला तीच अवस्था आज स्वातंत्र्यानंतर सुद्धा जर असेल, स्वातंत्र्यानंतर पंच्याहत्तर वर्षानंतर असेल, ज्याला नरेंद्र मोदी अमृत काळ असं म्हणतात, आणि या अमृत काळामध्ये शेतकरी स्वतःच्या गळ्याला गळफास घेत असेल, आज या अमृत काळामध्ये शेतकरी स्वतःलाच शिव्या देत असेल. मित्रांनो, कांदा थोडाफार महाग झाल्याने कोणाचंही बजेट कोलमडत नाही. मित्रांनो, नव्वद टक्के शेतकऱ्यांचं उत्पन्न हे एक लाखाच्या आतमध्ये आहे आणि या नव्वद टक्के शेतकऱ्यांपैकी फक्त वीस टक्के शेतकऱ्यांकडे कांदा असतो, ऐंशी टक्के शेतकऱ्यांकडे कांदा सुद्धा नसतो. तरी सुद्धा हे ऐंशी टक्के शेतकरी ज्यांचं उत्पन्न अत्यंत कमी असताना जर कांदा महाग झाला तर ते कांदा महाग झाला महाग झाला म्हणून ओरडत नाहीत. परंतु जी पांढरपेशी जमात आहे, परंतु जी उच्चभ्रू जमात आहे, परंतु जी नोकरदार जमात आहे, परंतु ज्यांचं महिन्याला कमीत कमी लाख रुपये उत्पन्न आहे, महिन्याला कमीत कमी पन्नास हजार उत्पन्न आहे, अशा पांढरपेशी जमातीचं बजेट पार कोलमडून जातं मित्रांनो. म्हणजे या देशामध्ये अशा चित्र विचित्र जमाती राहतात. मित्रांनो, शेतकरी हा प्रत्येक जातीमध्ये आहे आणि या नव्वद टक्के शेतकऱ्यामध्ये सुद्धा बहुतांश शेतकरी हे हिंदू आहेत. मग मोदींना जे हिंदू राष्ट्र घडवायचं आहे, मग त्या हिंदू राष्ट्रातील हिंदू नेमके कोण? म्हणजे मोदी सरकार शेतकऱ्यांना हिंदू समजत नाही का? म्हणजे प्रभू रामचंद्राचं भव्य दिव्य असं मंदिर उभा केलं म्हणजेच हिंदू राष्ट्र उभा केलं का? मित्रांनो, प्रभू रामचंद्राविषयी प्रत्येकाच्या मनामध्ये आदर आहे. तो आदर का आहे? तर जगद्गुरु श्री संत तुकाराम महाराजांनी सांगितलं आहे, याती रूपे गुणे काय ते वानर तयाच्या विचारे वर्ते राम. जगद्गुरु श्री संत तुकाराम महाराजांनी सांगितलेला राम कोणता आहे? जो जात मानत नाही, रूप मानत नाही, तो फक्त समोरच्या व्यक्तीमधला भाव पाहतो, प्रेम पाहतो, तो राम म्हणजे सर्वांना समान लेखणारा, जातीभेद न करणारा राम. अशा रामाचं मंदिर होत आहे, स्वागत आहे, परंतु त्या रामाला सुद्धा हे आवडन का? त्या प्रभू रामचंद्राच्या राज्यामध्ये कोणीही दुःखी नव्हतं, त्या प्रभू रामचंद्राच्या राज्यामध्ये कोणीही आत्महत्या करत नव्हतं, त्या प्रभू रामचंद्राच्या राज्यामध्ये कोणीही गरीब नव्हतं, त्या प्रभू रामचंद्राच्या राज्यामध्ये जातीभेद नव्हता, त्या प्रभू रामचंद्राच्या राज्यामध्ये कोणीही उपाशी झोपत नव्हतं. ते रामराज्य आणणं गरजेचं आहे, परंतु असं रामराज्य आणण्यामध्ये नरेंद्र मोदी हे सपशेल फेल झालेले आहेत. आणि मग अशामध्ये वेगळाच राम तुमच्या समोर उभा करायचा, जो या देशामध्ये हिंदू आणि मुस्लिमामध्ये दरी निर्माण करेल, जो या देशामध्ये भेद निर्माण करेल. मित्रांनो, या लोकांना तुकाराम महाराजांचा राम मान्य नाही. मित्रांनो, असे लोक तुमच्यावर राज्य करत आहेत याचा विचार कधी करणार आहात की नाही? मित्रांनो, देवाधर्माच्या नावाखाली तुम्ही या लोकांना डोक्यावर घेतलं आहे आणि डोक्यावर बसून हे काय करत आहेत? दोन हजार बावीस पर्यंत शेतकऱ्यांचं उत्पन्न दुप्पट करणार होते. मित्रांनो, नरेंद्र मोदींचं सरकार येण्या अगोदर शेतकरी स्वतःचं घर बांधू शकत होता. मित्रांनो, नरेंद्र मोदीचं सरकार येण्या अगोदर शेतकरी शहरामध्ये प्लॉट विकत घेत होता. मित्रांनो, नरेंद्र मोदीचं सरकार येण्या अगोदर शेतकरी जमीन विकत घेत होता. आज शेतकऱ्याचे जगण्याचे वांदे झाले आहेत. उत्पन्न दुप्पट होण्याचं लांब तर सोडा, उत्पन्न तीन पटीने कमी झालं आहे. परंतु मित्रांनो, खोटंच खोटं पण किती मोठं, अशा पद्धतीने या लोकांचा राज्यकारभार सुरू आहे. आणि मित्रांनो, यांना टक्कर देण्यासाठी उतरली आहे मैदानामध्ये इंडिया आघाडी. परंतु या इंडिया आघाडीकडे प्रामाणिकता आहे का? ही इंडिया आघाडी भारतीय जनता पार्टीला पराभूत करू शकते का? मित्रांनो, विरोधी पक्षातले हे लोक सुद्धा दुटप्पी आहेत. त्यामुळेच माननीय prakash ambedkar साहेबांनी म्हटलं की कोणीही विरोधी पक्षच शिल्लक नाही, अशी या देशाची अवस्था झालेली आहे. म्हणजे देशाची वाटचाल हुकुमशाहीकडे सुरू आहे. विरोधी पक्ष हतबल आहेत आणि विरोधी पक्ष हतबल असण्यामागे एकच कारण आहे की हे विरोधी पक्ष सुद्धा प्रामाणिक नाहीत, हे विरोधी पक्ष सुद्धा ढोंगी आहेत, हे विरोधी पक्ष सुद्धा भ्रष्टाचारी आहेत. या विरोधी पक्षांना सुद्धा शेतकऱ्यांचं काही देणं घेणं नाही, या विरोधी पक्षांना सुद्धा बेरोजगारीचं काही देणं घेणं नाही. हे विरोधी पक्ष जेव्हा सत्तेमध्ये येतात तेव्हाही हेच रडगाणं सुरू असतं. परंतु या सर्वामध्ये मनमोहन सिंह यांचा कार्यकाळ थोडा चांगला होता. मनमोहन सिंह हे जागतिक अर्थतज्ञ होते, त्यांना अर्थशास्त्राचं नॉलेज होतं.
देशाची आर्थिक घडी कशी बसवायची याचं नॉलेज त्यांच्याकडे होतं आणि त्यांनी ते करून दाखवलं. आणि आपण देवा धर्माच्या नावाखाली आहारी जाऊन आपण नरेंद्र मोदी यांच्या हातामध्ये सत्ता दिली आणि नरेंद्र मोदींनी या देशाला काय दिलं? आज शेतकरी उद्ध्वस्त करून टाकला, आज या देशातील युवक उद्ध्वस्त करून टाकला, आज या देशातील रोजगार संपवला, आज या देशातील छोटाले उद्योजक संपवले. मित्रांनो, शंभर स्मार्ट सिटी बनवणार होते. ज्यांना शंभर स्मार्ट सिटी बनवायच्या होत्या त्यांना साधी एक दाखवण्यापुरती साधी एक सुद्धा स्मार्ट सिटी बनवता नाही आली. म्हणजे यांची अवस्था जगद्गुरु श्री संत तुकाराम महाराजांच्या शब्दामध्ये बोल बोलता वाटे सोपे, करणी करिता टीर कापे. जगद्गुरु श्री संत तुकाराम महाराजांनी स्पष्ट शब्दामध्ये म्हटलेलं आहे. बोलणं सोपं आहे, फेकणं सोपं आहे, बाता मारणं सोपं आहे. आणि मित्रांनो, यांचा तर खोटं बोलण्याचा इतिहास आहे, यांचा पायाच खोटेपणावर आधारित आहे. आणि इतकं हजारो वर्षे आपण खोटं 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 ऐकत आलेलो आहोत. मित्रांनो, आपल्याला किती खोटं ऐकायची सवय लागली आहे याचा तरी विचार करणार आहात की नाही? राष्ट्रसंत गाडगे महाराजांची पुण्यतिथी आहे, ज्यांनी अंधश्रद्धेवर थोतांडावर प्रहार केला. मित्रांनो, त्यांनी शिकण्याचा संदेश दिला, बहुजन समाज शिकला, बहुजन समाज डॉक्टर झाला, इंजिनियर झाला, प्राध्यापक झाला, शिक्षक झाला, वकील झाला. आणि तो आमचा शिकलेला डॉक्टर, तो आमचा शिकलेला इंजिनियर सत्यनारायण घालतो. आणि त्या सत्यनारायणाच्या कथेमध्ये सांगितलं जातं की साधुवाण्याची बुडालेली नाव सत्यनारायण घातल्याने वर आली. म्हणजे आपल्याला इतकं खोटं ऐकण्याची सवय लागलेली आहे. आज आमचा शिकलेला प्राध्यापक माणूस सुद्धा यावर विश्वास ठेवतो. आणि मग अशामध्ये नरेंद्र मोदींनी जी फेकाफेकी केली, मग अशामध्ये नरेंद्र मोदींनी जे खोटं गुजरात मॉडेल तुमच्या समोर उभा केलं आणि याला संपूर्ण देश बळी पडला. मीडिया, पैसा, भांडवलदार या सर्वांनी मिळून देशावर कब्जा केलेला आहे. आणि ज्या दिवशी स्वतः भारतीय जनता पार्टी ठरवेल की आता पाच वर्ष सत्ता आपण विरोधी पक्षांना देऊ, तेव्हाच विरोधी पक्षाची सत्ता येईल, तोपर्यंत येणार नाही. या विरोधी पक्षामध्ये तेवढा दम नाही, या प्रत्येकाला ईडीने सीबीआयने दाबून टाकलेलं आहे. परंतु माननीय prakash ambedkar साहेबांसारखे जे व्यक्ती आहेत त्यांचं ही ईडी काही करू शकत नाही, ना आर एस एस काही करू शकतं, ना मोहन भागवत काही करू शकतात, ना नरेंद्र मोदी काही करू शकतात. अशा माणसाला जर विरोधी पक्षाने आपला लीडर जर बनवलं तर मग बघा देशामध्ये काय क्रांती होते. परंतु मित्रांनो, असं होणार नाही. हे विरोधी पक्ष पार गुलामीत जाणार, पार रसातळाला जाणार. या देशातील जनतेला अजून फार फार गुलामी भोगायची आहे. यांना हजारो वर्ष गुलामी भोगायची सवयच लागलेली आहे. आणि देवा धर्माच्या नावाखाली पद्धतशीरपणे कार्यक्रम सुरू आहे. येथील जे तुमचे लोकप्रतिनिधी आहेत ते उत्तर भारतातील बुवा बाबा आणून तुम्हाला या पाखंडाच्या जोखडामध्ये अडकवण्याचं काम करत आहेत. आज विदर्भामध्ये त्या कोण आमदार रवी राणा आणि त्याच्या बायकोने कोण तो भोंदू बाबा आणला मिश्रा नावाचा, आणि त्याच्या कथेला आमच्या महिलांची ही गर्दीच गर्दी. शंभू महादेव हे आपले पूर्वज आहेत, आपली ही शिवपरंपरा आहे, परंतु हा कथाकार पूर्णतः भोंदू आहे आणि अशा भोंदूंचा वापर करून येथील शिकलेल्या महिलांना सुद्धा गुलाम बनवण्यात येत आहे. ही अवस्था या देशाची आहे. त्यामुळे मित्रांनो हे बदलणार नाही. त्यामुळे मित्रांनो या विरोधी पक्षांचा विचार करू नका. आपण आपल्या विचारधारेवर, आपण आपल्या पक्षासोबत, आपण सर्वजण वंचित बहुजन आघाडीसोबत ठाम राहा. जे व्हायचं असेल तर ते होईल, सर्वांचं होईल. ज्या वेळेस होईल त्यावेळेस त्याला तोंड देण्यास आपण सक्षम आहोत, कारण आपल्याला शिवराय फुले शाहू आंबेडकरांचा वारसा आहे आणि या वारशामध्ये लढण्याची ताकद आहे. आपण लढू, जिंकू. आजच्या पुरतं एवढंच. प्रत्येकाने चॅनलला लाईक व सबस्क्राईब करा, प्रत्येकाने कमेंट करा. कमेंटमध्ये किमान जय भीम जय शिवराय एवढं लिहा. रामकृष्ण हरी, जय जगद्गुरू, जय शिवराय, जय भीम.